सोलापूर शहर काँग्रेस डी ब्लॉकचे अध्यक्ष देवा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक बावीस मधील विविध समस्यांबाबत रस्त्यावरील खड्ड्यात झाडं लावून आंदोलन करण्यात आलं.
प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिकांना रस्त्यांची दुरवस्था, खड्डेमय रस्ते, अपूर्ण ड्रेनेज कामं, बंद पडलेले स्ट्रीट लाईट, कचरा, पाणीपुरवठा, डासांचा उपद्रव यासारख्या गंभीर समस्यांना गेल्या अनेक दिवसांपासून सामोरं जावं लागत आहे. मात्र प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या समस्यांबाबत काँग्रेस पक्षाच्या वतीनं डी ब्लॉकचे अध्यक्ष देवा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं. या आंदोलनादरम्यान रस्त्यांवरील मोठ्या खड्ड्यांमध्ये रोपं लावून प्रशासनाच्या विरोधात अनोख्या पद्धतीनं निषेध नोंदवण्यात आला.
माणसाच्या जीवाशी खेळणाऱ्या या महापालिकेचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे या महापालिकेच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
याबाबत अधिक माहिती देवा गायकवाड यांनी दिली. या समस्या दूर कराव्यात, अन्यथा नागरिकांच्या प्रश्नांसाठी काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही त्यांनी दिला.
ठिकाणची परिस्थिती पाहिली असता प्रत्येक रस्ता हा खड्डामय झालेला आहे. रस्ता आहे की खड्डा हेच कळत नाहीये. मी तुम्हाला या भागातला थोडक्यात माहिती देतो. रामोडी ते आपलं जगदंबा आदिशक्ती तरुण मंडळ ह्या चौकापर्यंत जो रस्ता झालेला आहे ती काँग्रेसच्या काळात झालेली होती, परंतु काही दो, दोन तीन वर्षामध्ये तो रस्ता एका साईडचा खांदून त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन मुद्दाम टाकण्यात आली. तेही त्या लोकांनी जे लोकांनी कामं करतात त्यांना कळायला पाहिजे होतं की पावसाचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहेत, अशा वेळेस न करता त्या लोकांनी फक्त मलिदा खाण्यासाठी टेंडर आणतात आणि आपलं खड्डे वगैरे खोदून कामं करतात. पण काम केल्यानंतर त्याचं पॅचअप करणं हे त्यांचं कर्तव्य असतं, पण ते करत नाहीत. असं म्हणून तो रोड देखील एक बाजूने लोक आता सध्या ये जा करतात, दुसरी बाजू बंद झालेली आहे. तिथून दुसरं बघता आदिशक्ती तरुण मंडळ ते सलगर वस्ती पोलीस स्टेशन हा रस्ता तुम्ही बघता, जिथं आम्ही आंदोलन करता, हा रस्ता तर रस्ता तर दिसतच नाहीये, पूर्ण खड्डा खड्डामय असं युक्त झालेला हा रस्ता दिसतोय.
या प्रसंगी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष सुशील बंदपट्टे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, भटके विमुक्त शहर अध्यक्ष युवराज जाधव, हेमा चिंचोळकर, रमेश जाधव, संजय गायकवाड, बालाजी जाधव, माऊली जाधव, डॉक्टर सायबू गायकवाड, निशांत गायकवाड, सुभाष वाघमारे, संदीपान सोनवणे, नागनाथ शावणे, कमरुन्निसा बागवान, मुमताज तांबोळी, चंदा काळे, मुमताज शेख, ज्योती गायकवाड, सुनीता बेरा, मार्ता रावडे, नारायण जाधव, बजरंग गायकवाड, विकास जाधव, सुशीला गायकवाड, अंजना जाधव, संतोष गायकवाड, अंबादास जाधव, निशांत हौसनूर, सतीश गायकवाड यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते.